अहो दादाने बाजार भरला नसता, दादाने बाजार भरला नसता, दादाने बाजार भरला नसता मांजरम गावाला. फ्रेश भाजीपाला मिळाला नसता आम्हाला खायला, फ्रेश भाजीपाला मिळाला नसता आम्हाला खायला. दादाने बाजार भरला नसता, भास्कर दादाने बाजार भरला नसता, अहो दादाने बाजार भरला नसता मांजरम गावाला. फ्रेश भाजीपाला मिळाला नसता आम्हाला खायला, फ्रेश भाजीपाला मिळाला नसता आम्हाला खायला. गावाची मिळाली साथ, दिला सरपंचाने हात, सर्व मिळून जात पात. हा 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 हा. सर्व मिळून जात पात, बाजाराला मिळाली साथ, बाजाराला मिळाली साथ. गावाची मिळाली साथ, दिला सरपंचाने हात, सर्व मिळून जात पात, बाजाराला मिळाली साथ. आठवडी बाजार भरला, आठवडी बाजार भरला, आठवडी बाजार भरला, कळला आजूबाजूच्या गावाला. फ्रेश भाजीपाला मिळाला नसता आम्हाला खायला, फ्रेश भाजीपाला मिळाला नसता आम्हाला खायला. आठवडी येतात व्यापारी, गावकरी महिला मंडळी, बाजारपेठेची मांदी आळी, आनंद प्रत्येक चेहऱ्यावरी, आनंद प्रत्येक चेहऱ्यावरी. हातातली पिशवी पाहून, हातातली पिशवी पाहून, हातातली पिशवी पाहून होतो आनंद बायकोला, होतो आनंद लेकराला. फ्रेश भाजीपाला मिळाला नसता आम्हाला खायला, फ्रेश भाजीपाला मिळाला नसता आम्हाला खायला. बाजाराची मज्जा न्यारी, घेतो कोणी बिस्कुट तोस खारी, बाजाराची मज्जा न्यारी, घेतो कोणी बिस्कुट तोस खारी. हिरवी सब्जी मंडी सारी, हा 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 हा. हिरवी सब्जी मंडी सारी, भज्यावर गर्दी न्यारी, भज्यावर गर्दी न्यारी, बाजाराची मज्जा न्यारी, घेतो कोणी बिस्कुट तोस खारी. हिरवी सब्जी मंडी सारी, भज्यावर गर्दी सारी, भज्यावर गर्दी सारी. कढईतले भज्जे पाहून, अहो कढईतले भज पाहून, कढईतले भज पाहून होतो आनंद विलासला, होतो आनंद गावाला. फ्रेश भाजीपाला मिळाला नसता आम्हाला खायाला, फ्रेश भाजीपाला मिळाला नसता आम्हाला खायाला. दादाने बाजार भरला नसता, भास्कर दादाने बाजार भरला नसता, अहो दादाने बाजार भरला नसता या मांजरम गावाला. अहो फ्रेश भाजीपाला मिळाला नसता आम्हाला खायाला, फ्रेश भाजीपाला मिळाला नसता आम्हाला खायाला, फ्रेश भाजीपाला मिळाला नसता आम्हाला खायाला. दादा, पुन्हा एकदा तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या पुढील आयुष्यामध्ये खूप सारं सुख, समाधान, यश येवो. तुम्हाला तन्मन धनाचे सद्गुरू माताजी सदैव सुख देवो, हेच सद्गुरूकडे तुमच्यासाठी अरदास प्रार्थना करतो. हॅपी बर्थडे दादा.